churros बनवणार आहोत. तुम्हाला माहिती असेल की एक युरोपियन डिश आहे, पण त्याला आपण एक देसी टच देणार आहोत. नमस्कार नमस्कार नमस्कार. माझं नाव आहे संकेत लोखंडे आणि स्वागत आहे तुमचं lokmat sakhi यांच्या चॅनलवर. पहिलं तर तुमचे मनपूर्वक आभार, कारण की तुम्ही पहिल्या व्हिडिओला एवढा प्रेम दिला, एवढा प्रतिसाद दिला आणि याच्यासाठीच मी तुमच्यासाठी घेऊन आलो अजून एक नवीन रेसिपी बाप्पांच्या नैवेद्यासाठी. पण याच्यासाठी आपण
हॅलो, थांबा जरा आणि मला माझं काम करू दे. म्हणजे मी अँकर आहे ना या शोची,
अरे पण मी जर कव्हर केलं तर काय प्रॉब्लेम आहे?
पण मला पण थोडंसं दिसू दे. मला काय, मला आता असं वाटतं की संकेत एवढे छान अँकरिंग करतोय, त्याच्यामुळे आता lokmat sakhiचा जॉब माझ्या धोक्यात येऊ शकतो.
आपण शेअरिंग शेअरिंग is caring करूया. एक रेसिपी तू कर, एक रेसिपी मी करतो.
बरं मग संकेत, तुझ्या इंस्टाग्रामवर मी पण येईन मग, चालेल का?
हा, बिंदास,
बघ असं ठीक आहे, चला चांगली गोष्ट आहे. म्हणजे तो शेअरिंग is caring खरं ठरलंय तुझं आणि तू जिंकलेला आहेस, त्याच्यामुळे तू खूप छान अँकरिंग पण करतोस.
नक्की.
आणि नंतर हळूहळू आपण, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुला म्हणाले होते की मला थोडंसं दाखव, तुझ्यासारखं बोलून थोडं शिकव आम्हाला पण, मला पण शिकव.
हम्म हम्म. नक्की नक्की.
पण तू तेव्हा बोललास की खाताना, आणि नंतर ती वेळ मारून नेलेली होतीस तू. पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकवणार.
या यावेळेस आपण नक्की कव्हर करूया.
बरं,
तर
छान अँकरिंग केलेली आहेस, तर तुम्हा सगळ्यांचं lokmat Sakhiमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि संकेत आहे माझ्यासोबत, संकेत लोखंडे, आणि मागच्या व्हिडिओला आपला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे lokmat Sakhiच्या सगळ्या प्रेक्षकांनी. आज तू नैवेद्य एपिसोडमध्ये खास एक रेसिपी घेऊन आलास बाप्पासाठी. तर बाप्पाला तर ती आवडणारच आहे, पण बाकीच्यांना सुद्धा भरपूर आवडते ती recipe.
I am I am pretty sure.
कोणती आहे ती सांग आता रेसिपी.
तर आपण churros बनवणार आहोत. churros आता तुम्हाला माहिती असेल की एक युरोपियन डिश आहे, पण त्याला आपण एक देसी टच देणार आहोत. कारण की जर ती देसी टच नाही तर ती मग आपली रेसिपी नाही.
क्या बात है. हम्म, सो ये तो वो डायलॉग का था.
ये वो डायलॉग होता.
<laughs> मस्त, चला आता आपण स्टार्ट करूयात.
<laughs>
सो काय काय लागणार आहे साहित्य सांग एकदा.
तर साहित्यामध्ये आपण घेतलं आहे हा आहे मैदा, कॅस्टर शुगर, बटर, पिस्ता क्रश करून घेतला, पिस्ताची पावडर आहे, परत कॅस्टर शुगर आणि केसर.
सो आपण स्टार्ट करूयात.
हां, आपण स्टार्ट करूया. तर सर्वात प्रथम एक कढई ठेवा, हेवी बॉटमची घ्या कढई, आणि त्याच्यामध्ये साधारण तर जेवढा तुम्ही मैदा घेतलाय तेवढंच पाणी घ्यायचं.
ओके, हम्म, म्हणजे एक बाउल घेतलं तर एक बाउल पाणी
हा वन is to वनचा रेशो. ओके, तर आपलं पाणी आता ऑलमोस्ट उकळत आलंय. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक दीड टेबल स्पून पर्यंत बटर पाण्यामध्ये.
पाण्यात.
हो, म्हणजे टेक्निकली आपल्याला बटर विरघळून घ्यायचं आहे.
वा, हम्म.
ठीक आहे.
आता हे स्टँडर्ड प्रोसेस आहे चुरोज बनवायची. ह्याच्यामध्ये आपला ट्विस्ट म्हणजे आपण ह्याला केसर पिस्ता फ्लेवर देणार आहोत.
हं.
तर ह्याच्यामध्ये आपण थोडीसे केसर टाकणार आहोत पाण्यामध्ये, जेणेकरून एक चांगला केसरचा फ्लेवर येईल आणि नॅचरल कलर पण येईल एक येल्लो.
हं.
आणि चिमूटभर किंवा थोडी जास्त त्याच्यापेक्षा कॅस्टर शुगर. ठीक आहे.
हं.
आणि ह्याला एकदम चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं. आपल्याला हे बटर पूर्णपणे विरघळवायचं आहे.
विरघळवायचं.
आता जर हे प्रपोर्शन्स तुमचे राईट असतील तरी रेसिपी फसू नाही शकत.
हं, हं. बरोबर.
ठीक आहे. तर एकदा हे विरघळलं की आपण टाकूया याच्यामध्ये मैदा.
मैदा. येस.
आता मी काय करतोय की आपले जेव्हा चुरोज बनतील त्याच्यानंतर एक त्याच्यामध्ये मिक्सचर असतात आणि ते बेसिकली कोट करतात च्युरोजला, बरोबर.
हं. ओके. हं.
तर आपण याच्यामध्ये कॅस्टर शुगर घेतलंय ऑलमोस्ट अर्धा कप, म्हणजे जेवढं क्वांटिटी तुमची क्यु च्युरोजची असेल तेवढं, आणि पिस्ताची पावडर.
हं, हं, हं.
टेक्निकली ह्याच्यामध्ये सिनेमन पावडर टाकतात, दालचिनीची पावडर, पण आपण आपला ट्विस्ट देतोय म्हणून आपण पिस्ता पावडर टाकली.
हं.
आणि हे एकजीव करून घ्यायचं.
हं.
ठीक आहे, हे काम झालंय आपलं. आता आपल्या पाण्याला उकळ आली आहे.
हं.
आपण याच्यामध्ये मैदा टाकणार आहोत
ओके.
आणि जसा मैदा टाकू तसा इमिजिएटली ह्याला मिक्स करायला चालू करायचं.
हं. हां.
ही जशी आपण तांदळाची उकळ काढतो प्रिटी मच सेम.
तशी. पण अ, याला थोडं पातळ झालंय का?
नाही, आता ते मिक्स होईल ना, अजून त्याचे हे आहेत.
हं. ओके.
नाही बघ झालं घट्ट.
हं.
आणि ह्याच्यामध्ये एक पण लंप नाही असलं पाहिजे याची काळजी घ्यायची. तर आपल्याला एक स्पॅच्युला किंवा एक कावेलता पातळ पातळ चमचा घेऊन ह्याला कंटिन्युअसली असं मिक्स करत राहायचं.
हं. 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 ओके, म्हणजे त्याला असं एकदम प्रेस करत राहायचंय ना?
हां, प्रेस करत राहायचं. ह्याच्यामध्ये काळजी घ्यायची की एक पण गुठल्या गुठळ्या नाही पाहिजेत,
गुठळ्या नसते. हं. सो त्यातली जे गुठळ्या आहेत ते निघेपर्यंत तुम्हाला छान असं मऊसूत करून घ्यायचं.
करून घ्यायचं. आता या स्टेजला तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल, कारण की ते परत आपण फ्राय करणारच आहोत तर ते शिजणारच आहे.
हं. असं पण बाप्पाचा नैवेद्यच तर बनवतोच आहे. पण तुझ्या आठवणीतला बाप्पा कसा आहे? म्हणजे तुझ्यासाठी किती खास आहे बाप्पा?
माझं बालपण गेलंय लालबाग परळमध्ये. आता याच्या याच्या पुढे मी तुम्हाला काय सांगू.
क्या बात है! येस. सो तू खूप मिस करतोस आता लालबाग?
हां, म्हणजे हो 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 म्हणजे अजूनही आता शूट संपल्यानंतर लगेच पळणार आहे मी लालबागला आणि बाकी सगळे मंडळांमध्ये पण.
लालबागला?
म्हणजे साधारणतः गणपतीचे अकरा दिवस किंवा दहा दिवस तरी किमान मी घरी नसतो,
हो. क्या बात है यार! म्हणजे तुझं स्केड्यूल फिक्स असतं बाहेर.
स्केड्यूल फिक्स असतो.
हं.
हे बघा, आता एक छान मिक्स झालंय.
हम्म.
लम्स पण सगळे ऑलमोस्ट गेलेत.
हम्म. आणि एकदम लुसलुशीत झालंय ते, एकदम सॉफ्ट.
त्याला आपण हां तेच आपण जशी तांदळाची उकड काढतो प्रिटी मच त्या कन्सिस्टन्सीमध्ये घेऊन यायचं त्याला.
हम्म. हम्म.
त्याला आता आपण थोडं थंड होऊ द्या आणि मग त्याच्यानंतर आपण याला पाईप करायला चालू करूया.
हम्म. बरोबर.
इन the mean time आपण तेल गरम करून घेऊयात.
हम्म.
तर आता हे तुम्ही बघू शकता, एकदम कूल डाऊन झाल्यानंतर टेक्निकली असा ह्याचा टेक्स्चर पाहिजे, है ना, असं फोल्ड व्हायला पाहिजे ते आणि एक पण लंप नको याच्यामध्ये.
हम्म. मस्त मऊ लुसलुशीत एकदम, है ना?
याच्याने केवळ आपल्याला पाईप करायला पण इझी होईल.
हम्म.
आता आपण एक पटकन पायपिंग बॅग बनवून घेऊया.
हम्म. मला दाखवशील हा कसं करायचं?
हो हो, एक ग्लास घ्यायचा, ठीक आहे.
हम्म.
आणि हा एक मोल्ड आहे, हा तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये भेटेल.
हम्म.
असा एक मोल्ड घ्यायचा आणि एक पायपिंग बॅग घ्यायची.
हम्म. हम्म.
आता हा याच्या आतमध्ये केअरफुली टाकायचा, कारण की हे शार्प एजेस असतात, ह्याने ती बॅग फाटू शकते आणि मग तुमचा जो बॅटर आहे ते अनइव्हन फ्लो होणार. ठीक आहे, एकदम एंडपर्यंत आपण पुश केल्यानंतर हे ग्लासात टाकायचं आणि हे असं करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला बॅटर टाकायला इझी आहे.
हम्म. ह्याच्यामध्ये टाकतायत. वाव, सोपी पद्धत आहे ही ग्लासवाली.
मग थोडंसं बॅटर घ्यायचं,
हम्म.
ते आपल्या मिक्सचर याच्यात टाकायचं पायपिंग बॅगमध्ये.
हम्म. ही ही रेसिपी तुझ्या घरात आवडते ना सगळ्यांना?
सगळ्यांना चुरोस
चुरोस? हम्म.
मी पण वेगळा व्हर्जन बनवतो. आज बाप्पा स्पेशल आहे म्हणून आपण केसर पिस्ता बनवतोय, नाही तर मी नॉर्मल बनवतो, असं ॲज सच फ्लेवर नाही, फक्त स्टँडर्ड व्हॅनिला फ्लेवर देतो त्याला.
नाहीतर कोणती असते तुझी स्पेशल? हम्म.
एक हात इथे, एक हात इथे.
हम्म.
मेहंदीच्या कोणला जसं आपण वरून प्रेशर देतो किंवा टूथपेस्ट काढताना जसं वरून प्रेशर देतो तसा प्रेशर द्यायचा.
हां हां. आणि आकार कसे पण काढू शकतो ना आपण?
आकार तुला हवे तसे काढ, पण टेक्निकली असे.
बापरे, ताकद लावावी लागते ना आणि.
आणि इथे एवढा साईज आली की कट कर.
हम्म, बघू, ट्राय करते मी.
हां, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. परफेक्ट. अजून एक, अजून एक. हा, जमलंय, परफेक्ट.
परफेक्ट.
झालं, शिकलीस तू.
हम्म. ठीक आहे, चला आता मला वाटतं.
चल आता आपण फ्राय करायला घेऊया पटापट.
हम्म.
हे बघ, एक एक असा उचल हलक्या हाताने, तर त्याचे टेक्स्चर बिघडणार नाही याची काळजी घे.
हम्म. हम्म.
ठीक आहे.
येस, प्रेमाने उचलायचं ना.
हां, प्रेम आणि एकदम, आणि हळूच असं सोड.
परफेक्ट. आता जर आपलं स्पीड चांगलं असेल ना तर आपण डिरेक्टली याच्यामध्ये पाईप करू शकतो.
हे मग है ना, म्हणजे तुला येत असेल ना तसं करता?
हां, मग एवढे एक्सपेरिमेंट नको, आपण तिथेच पाईप करूया.
<laughs> ठीक आहे, चालेल.
आता याला साधारण तर दोन ते तीन मिनिटं लागतात टेक्स्चर पकडायला आणि मग नंतर आपण याला हलकं गोल्डन ब्राऊनच्या शेडवर घेऊन जायचं.
हम्म.
ठीक आहे.
असं तुटतात वगैरे का आतमध्ये गेल्यावर?
नाही नाही नाही, जर प्रपोर्शन नीट असेल तर नाही तुटणार.
हम्म.
जर वॉटर कंटेंट जास्त असेल तर मग मॉइश्चर सोडेल आणि ते तुटून जाणार.
परफेक्ट असलं पाहिजे यासाठी सगळं.
हो हो. आणि अजून एक टिप आहे की आपण हे इमिजिएटली फ्राय करून जर आपण त्या शुगरवाल्या मिक्सरमध्ये टाकलं जे आपण बनवलंय तर ते खूप जास्त शुगर त्याला चिपकेल.
हम्म.
म्हणून आपण काय करायचं की एका ॲब्झॉर्बेंट पेपर, टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं, दोन मिनिटं थांबायचं, कूलिंग पिरियड द्यायचा त्याला आणि मग इमिजिएटली त्याला टॉस करायचं.
हम्म.
झालं.
Okay, done. मला वाटतं ना हा बाप्पाचा नैवेद्य आहे ना, आपणच आपला खाण्यासाठी आपले,
<laughs> बाप्पांचं फक्त नाव असतं, खातोय तर आपणच.
हा आपण आपली मजा मारण्यासाठी बनवलेले आहेत हे सगळं चुरोस वगैरे. चला आता हे बरोबर झालेत का बघ.
हा, बरोबर झालं ते. आता हा टेक्निकली हा कलर पाहिजे मस्त गोल्डन ब्राऊन असा,
हम्म.
आणि आपण याला एका ॲब्झॉर्बंट पेपरवर काढून घ्यायचं. डन.
ठीक आहे.
आवाज येतोय कुरकुरी किती येते.
हम्म. मस्त.
आता याला दोन मिनिटं रेस्ट देऊयात, थोडं थंड करूयात आणि हा जो आपण बॅटरचा मिक्सचर बनवला होता याच्यामध्ये आपण त्याला फक्त टॉस करूयात.
हम्म. हम्म.
हे आहे आपण जे मिक्सचर बनवलं ते कॅस्टर शुगर आणि आपले पिस्ता. आता याच्यामध्ये हे ॲड कर.
हे त्याच्यात ऍड करायचं.
हा, मोठे मोठे होतात.
हम्म.
हां, आणि त्याला फक्त असं हल हलकं त्याला असं कोट केलं तरी ठीक आहे टेक्निकली.
ठीक आहे, ओके.
ठीक आहे.
हम्म.
आणि हे झाल्यानंतर आता हे बघ सगळीकडे लागलंय, ह्याला असं हलक्या हाताने
हम्म. हम्म. हम्म.
आवाज येतोय,
येस, मस्त कुरुम कुरुम असेल, एकदम कुरकुरीत. हां.
ते पण करून घे तसंच. तुझा कुकिंगचा चॅनल कधी चालू करतेस?
<laughs> नाही रे, मला एवढं कुकिंग नाही जमत तुझ्या एवढं बेस्ट.
बस बस काढून घे त्याला, थोडा डस्ट कर.
तू बघितलंस ना आता मला मी फ्राय करत असताना मी काय पराक्रम केलेत तिथे.
ते तर ठीकच आहे.
हां, मग तेवढं मी नाही प्रो आहे अजून, पण ठीक आहे, मला व्हेज आणि हे व्यवस्थित येतं बनवता.
<laughs> हां, परफेक्ट.
घरगुती आपलं जे जेवण असतं ना प्रॉपर, तेच व्यवस्थित येतं मला बनवता. हम्म.
आता दिसते सुंदर प्लेट.
येस.
हे घे, हे वाला ट्राय करून सांग कसं आहे. आणि तुला ड्रिल माहिती आहे, पहिला बाईट घ्यायचा.
लास्ट व्हिडिओमध्ये आपण जसं केलं तसं, राईट?
एक्झॅक्टली.
हम्म. परफेक्ट, एकदम भारी,
कसं आहे? गोड आहे बरं, म्हणजे डिसेंट गोड आहे, क्रिस्प.
परफेक्ट परफेक्ट आहे. म्हणजे मी बाप्पांना काय सगळ्यांना आवडेल, म्हणजे सगळ्यांना, म्हणजे घरात खुश होतील सगळ्यांनी खरंच.
बाप्पांना आवडेल है ना. आणि नवीन काहीतरी, म्हणजे आपण बरेचसे असे बघत होतो की युरोपियन डेझर्ट्स हे आपण ह्याच्यावर शुगर कोट केल्यामुळे शुगर पाणी सोडू शकतं आणि ते सॉगी होऊ शकतं.
हे किती वेळ असं टिकतं आणि
जर आपण शुगर कोट नाही केलं तर एका तास ते मस्तपैकी असंच क्रंची राहील. हो हो.
क्रंची राहतं का? ओके. सो मस्त रेसिपी आहे आणि खूप भारी आहे. म्हणजे घरात पाहुणे येत आहेत आणि त्यांच्यासाठी काहीतरी बनवण्यासाठी ही परफेक्ट डिश आहे.
हम्म. आणि ते पण घरात असलेल्या सामग्रीने.
अशी. आणि ना असं ते मी लास्ट तू बनवलेला शिरा पण तसंच होता की उगीच तो असं गोड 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 नव्हता, म्हणजे हा परफेक्ट प्रमाणात गोड आहे.
हा बरोबर,
आणि मी तुला सांगू का, म्हणजे लिटिल हार्ट्स आपण चॉकलेट बिस्किट खातो ना, तशी हा तशी थोडीशी टेस्ट आणि एकदम, पण तो थोडासा कडक असतो.
एक्झॅक्टली, हा बरोबर, तो राईट रेफरन्स आहे. हम्म.
हे कुरकुरीत आणि मस्त वाला आहे.
आतमधून खुशखुशीत आहे, है ना, सॉफ्ट.
येस, एकदम भारी. आणि मला वाटतं की सगळे खुश होणार आहेत. अशाच जर तुम्ही छान छान रेसिपी घरात बनवला तर घरातले सगळे खुश होतील आणि गणपती सुद्धा एन्जॉय करतील, घरात बसून सगळे एन्जॉय करतील. खायला द्यायचं त्यांना आणि मी खायला बनवणार आहे असं काहीतरी भारी, तुम्ही गेलात तर मिळणार नाही, घरी थांबा म्हणजे तुम्हाला ती डिश मिळेल.
एक्झॅक्टली, हा. <laughs>
सो भारी रेसिपी होती खरंच.
हा,
ही रेसिपी सुद्धा प्रेक्षकांना खूप आवडणार आहे आणि नक्की तुम्ही ही ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्ही केली असेल तर ती कशी वाटली तुम्हाला. आणि असंच प्रेम याला <laughs> संकेतवर सुद्धा करत राहा, असंच प्रेम संकेतवर सुद्धा खूप करत राहा.
आमच्यावर.
त्याला इंस्टाग्रामला फॉलो करा. तुझं अकाउंट काय आहे ते सांग प्रेक्षकांना.
अ, माझं अकाउंट आहे इंस्टाग्रामवर वेन संकेत कुक्स या नावाने.
आणि त्याच्यावर तुम्हाला छान छान आवाजात मस्त मस्त असे authentic video,
mini movies, cinema बघायला भेटतील. एक एक दीड मिनिटाचा एक रेसिपी, पण ती रेसिपी आहे नाही आहे, ती सिनेमा आहे.
एक नंबर. आणि ते खरं, आणि तो तुम्हाला खरं सांगते मी, हा मुलगा एकटं शूट करतो, एडिट करतो आणि बरं तो शेफ जरी असला तरी तो जॉब करून हे सगळं सांभाळतो. हे खूप चॅलेंजिंग आहे. म्हणजे सगळा अख्खा दिवस असेल ना तू ह्या सगळ्या मागे
हो हो, एक साधारण तर पाच ती तीन तास तरी पकडून चाललं एक रेसिपीला.
एक रेसिपीला. म्हणजे असे व्हिडिओ किती शूट करतोस दिवसात?
हफ्त्यात हफ्त्यातून आपण सहा व्हिडिओ टाकतो
सहा व्हिडिओ. मग ते शूट कधी होतात? एकाच दिवसात होतात सहा रेसिपी?
एका दिवसात. सहा रेसिपी
बाप रे, किती चॅलेंजिंग आहे. म्हणजे एक रेसिपी तीन तीन तासाची.
तास, सोळा सतरा तास आपलं शूट चालू असतं.
बघा, म्हणजे एवढं मेहनत असते, त्यामुळे तुम्ही ह्या मेहनतीला नेहमीच सपोर्ट केला पाहिजे. सो लोकमत सखीने सपोर्ट केलेला आहे, आता तुम्ही सुद्धा सपोर्ट करा.
नक्कीच,
आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. पण जाण्यापूर्वी एक मिनिट, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. हे घे, तुला हे आमच्याकडून आणि पानेरीकडून छान एक छोटीशी भेटवस्तू जी तुला परफेक्ट आवडेल.
धन्यवाद.
आणि मला असं वाटतं की तुझं लवकरच लग्न आहे, सो त्या कुठेतरी एक छोट्याशा फंक्शनमध्ये तू ही गोष्ट वापरावीस.
<laughs> मंडळावर.
आभारी आहे.
अरे thank you so much.
<laughs>
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.